भैया साहेब नमस्कार हॅलो नमस्कार भैया साहेब नमस्कार हा नमस्कार नमस्कार गावसाने बोलताय गावसाने बोलताय हा गावसाने कृषी दीक्षक हा नंबर बोलाय आपल्याकडे बोलायचं नाही दोन नंबर ना दोन मोबाईल आहेत माझ्याकडे बरं बोला गाडीवर आंदोलन बोलतो मी हो तुमचा नंबर गाडी बाजूला घेतो मोटरसायकल एक मी गाडीवर मी पैत नाही हॅलो हा बोला आ, हा म्हटलं उद्याच तुमचं त्या आंदोलनाचं होता ना विषय आपल्या कृषी आयुक्त उद्या तर आंदोलन आहे ना पुणे आयुक्त जनहित शेतकरी वतीने शेतकऱ्यांसाठी आपल्या हा ते, ते मुद्दे जे होते त्या संदर्भात आपण चर्चा करण्यासाठी आपल्याला कधी भेटता येईल हा त्या संदर्भात आपण चर्चा करूया अगोदर गुणनियंत्रक कुठे आहेत धनंजय पाटील धनंजय पाटील आहेत सोलापूरमध्ये आहेत द्या त्यांच्याकडे द्या आहेत का जवळ माझ्या समोर नाही नाही तुम्ही जिल्हा कृषी अधीक्षक आहे ही त्या धनंजय पाटल यांच्या भामटाला कुठली पद्धत काढलेली नाही म्हणा हा तुम्ही पंचनामे करता कडकमची एकोणीस शेतकऱ्याची वाट लागली दोन हजार एकवीस ला त्यांचं सगळं हे झालेलं आहे गुन्हा दाखल आहे त्या कंपनीच्या कंपनीच्या मालकाला अटक नाही हे कुठला काढलाय प्रकार पंचनामे करणे फारस करणे शो करणे ही दत्ता पवार म्हणून तांबूळ जाय त्याच्या रोपवाटिका वाट लागली सगळी त्याचं नुकसान झालेलं आहे तो सदा माणूस रोपाटी कबूल करून मला पैसे देतो पुन्हा ह्यांदा पाकिटे पंढपूरच्या अधिकाऱ्यांनी मिळाली की मा वाट लागली त्या शेतकऱ्याच्या जीवावर वांगेली जी भाजी चपाती भाकरी खातोय आपण गौसानी साहेब ह्याचं काय घेणं घेणं नाही तुम्ही एक फक्त या सोलापूर जिल्ह्यातलं मला रेकॉर्ड दाखवा की एखाद्या बागेचं नुकसान झालेलं आहे बनावट औषध फॉरनी त्या औषधाच्या याच्यावरती त्याच्यावर कारवाई केलेली आणि त्याचे निलंबित केले दुकान आणि त्या माणसाचे शेतकरी नुकसान झालेले भरपाईचे मला एक दोन चार उदाहरण दाखवा तुमची इमानदारी दाखवा तुमच्या तुमच्या खुर्चीला बोलतोय मी तुम्ही आता आलाय म्हणतो नाही का पंचनामे करताय तुम्ही पुण्याच्या प्रयोगशाळेला तुम्ही चाचणीसाठी पाठवता येते औषध तिकडनं नापास म्हणून फेल औषध म्हणून येत ओरिजिनल येतंय आणि ते सगळं रिपोर्ट असताना ही भामट्या आहे धनंजय पाटील गुण नियंत्रक अधिकारी आणि तुम्ही सगळे जण ते उपविभागीय अधिकारी म्हणतो की त्या ह्याच्यात जावा कुठे जावा ग्राहक मंचात ही कुठली काढली पद्धत हो तुम्हाला कशासाठी आहेत खुर्च्या तुम्हाला खुर्ची नीट करण्यासाठी शेतकरी जी वाट लागलेली आहे त्याला त्या पहिल्यांदा अनवली जी ह्याला कुलूप टाका आणि त्या रसायन कृषी रसायन कंपनी आहे ना त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्या सचिन पाटलावर गुन्हा दाखल करून अटक करा त्याला माझी मागणी आहे तुमच्याकडं आणि तुमच्या चौकशी लावली सगळ्या किती दुकानातले हप्ते आहेत तुम्हाला त्या गुण नियंत्रक धनंजय पाटलानं कुठल्या कुठल्या दुकानावर धाड टाकून तुम्हाला रिपोर्ट केले तर त्या दुकानाला कुलूप लावले त्यानं बनाट औषध तपासणी कधी केलेली आहे काय काय म्हणतो हा माझी मागणी आहे गवशांसह तुम्ही नवीन आहे भैया देशमुख कोणा अजून ओळखलेला नाही तुम्ही कुलपुला कुठून टाकेल तुम्हाला पोलीस स्टेशनला पत्र देऊन तुम्ही जर माझ्या शेतकऱ्याला अन्या करण्याचा प्रयत्न करत असाल तुम्ही तर नियंत्रण पाटील धनंजय असो किंवा उपविभागाधिकारी यांना नाडगे असो बांधता लय जड जाईल तुम्हाला शेतकऱ्याला आत्महत्यात प्रोत्स करता तुम्ही कोटकोट रुपयाचा ऐंशी ऐंशी नव्वद लाखाच्या द्राक्षांची बाजीची वाट लागली त्यांच्या दहा बारा शेतकरी आयुष्यात उठलेत ती संतोष शिंदे वगैरे हा देशमुख कंपनी काय गावजे आणि तुम्ही कागदाचे घोडे नाचवता काय हा ग्राहक मंचात जावा म्हणून ही पद्धत आहे ना तुमची तुम्हाला कुठच्या कुठल्या कामासाठी दिल्या एखाद्या तीनशे शहात्तर मॅत त्या महिलेला भगिनीला बिचारेला हात न लावता तिथं तीनशे शहात्तर दाखल गेल्यावर त्याला आठ घालता पोलीस स्टेशन आत घालता हा कायदा ना शासनाचा कायदा तुमचा काय पोलीस स्टेशनचा कायदा वेगळा आहे काय त्याच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे फसवणुकीचा गुन्हा दाखल केला पाहिजे आणि सचा पाटील भामटाय ना हा पुण्यातल्या बैठकीला येतो तो भामता चार आठ दिवसात मध्यस्थ करून मार्ग काढतो म्हणतो दोन महिने झाला मार्ग काढत नाही पुन्हा नितीन गडकरीला शेतकरी काचेबाजी भेटतो म्हणले आणि त्यात आम्हाला तो फोन करून त्या माणसाला सांगतोय की भेटू नका मी मार्ग ही कुठली पद्धत काढली पुण्या त्या सचा पाटला बैठकीतला अहवाल पाहिजे मला काय काय केलंय त्यानं काय नाही त्या सचा पाटलाकडनं नुकसान भरपाई तो डीलर आहे सोलापूरचा दिल्लीतल्या कृषी रसायन कंपनीचा तुम्हाला सांगतोय तुमची जबाबदारी आहे मी लेखी मागणी केलेली आहे उद्याचं आंदोलन माझं शंभर टक्के होणार तिथं आणि तुमच्यावर निलंबनाची कारवाई तुम्ही असो नंतर नियंत्रण गुन्हा अधिकारी असो सोडणार नाही मी तुम्हाला पडत्या पावसात बसणार आठ दिवस लागू नाही तर पंधरा दिवस लागू पण तुमचा छडा लावल्याशिवाय सोडत नाही आणि तुम्हाला शिस्त लावणार जे मी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून माझ्या लय झाले तुमचं शेतकरी चार पाच वेळा हेल्पार्ड घालतो दोन महिने तीन महिने तुम्हाला कळलेला आहे घालून काटाळून शेतकरी नाच सोडून देतो त्या दत्ताबावरची वाट लावली करकमच्या शेतकरीची वाट लावली सगळ्याचं मला रिझल्ट पाहिजे मला लेखी स्वरूपात आणि त्या अनोलीचं दुकान बंद करून टाकायचं कुलूप ठोकायचं त्याला फसवणुकीचा गुन्हा दाखल करायचा त्याने पत्र दिले गुन्हा कबूल केलेला आहे त्याच्या कंपनीचं पत्र दिलंय दुकानाच्या नावास आहेत येश किर फॅब्रो एजन्सी म्हणून शेतकऱ्यांना कबूल केलेला आहे कशाला पाहिजे हो ग्राहक म्हणजे हा हा मार्ग करता काय पाकिट आणून पैसे जे बंद करा असले धंदे त्यासाठीच परमेश्वरांना जन्माला घातले भाय देशमुखला या सोलापूर जिल्ह्यात महाराष्ट्रातल्या भारत देशातल्या माझ्या कष्टकरी शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी मस्ती म्हणून बोलत नाही मी पुरावे सगळे माझ्याकडं पूर्ण फायदे काढणार आहे एक दिवशी माहिती अधिकार देऊन तुम्हाला काय काय केलं कुठल्या जिल्ह्यातल्या माझ्या सोलापूरच्या कुठल्या तालुक्यातल्या शेतकऱ्याला बनाट औषध त्याचं दहा दहा वीस वीस लाखाचे नुकसान झाले एक एक कोटीच नुकसान झाले आणि त्याला किती नुकसान भरपाई मिळून दिलेला आहे तुमच्याकडे हे मी नाही त्याला मार्ग सांगताना ग्राहक मंचात पाठवता काय पोलीस स्टेशन सुद्धा एखादा गुन्हा दाखल झाल्यावर त्याला आत घालते ती फर्यादीने नाव आणि ती कोर्ट ठरवते पुन्हा अरे तुम्हाला प्रयोगशाळेची चाचणी असताना कोर्टात काय समजा कोर्टात आहे का बरोबर कोर्ट प्रयोगशाळेनं मान्य केलेला आहे की औषध चुकीचं मारलेलं आहे चुकीचं औषध विक्री आहे दुकानातनं त्या भांगत्यांवर फसवणूक केली शासनाची आणि शेतकऱ्यांनी म्हणून गुन्हा दाखल केलेलं पत्र द्या मला आता पाच सहा वाजेपर्यंत सचिन पाटील आणि गुण नियंत्रण अधिकाऱ्यावर काय कारवाई करणार आहे तुम्ही जिल्हा कृषी अध्यक्षांना तर तुम्हाला सुद्धा सोडत नाही होती तुमच्या माहिती सांगतो आयुक्ताचं बोलणं झाले मुंबईला मंत्रालयात जाऊन निवेदन देऊन पोस्ट घेतले लोक आयुक्तकांनी मी पत्र दिलेलं आहे परवाची हो तुम्हाला जर खरी तळमळ असेल शेतकऱ्याची तर त्याचे नुकसान भरपाई मिळून द्यायची कोण रसायन कृषी कंपन्या त्याला बोलून घ्यायचं बैठक लावा त्यान निगुण नियंत्रण अधिकाऱ्याला सांगा द्या पुनत्या धानाजी पाठलगड शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना आयुष्य तो लागला तुम्ही वाट लागली त्याची प्रयोगशाळेला रिपोर्ट आल्यावर काय करणार तुम्हाला ग्राहक मंचात जाऊन पत्र घेत आहे मला पत्र असली फाडून टाकत असतो दा बोगस पत्र घेत नाही मी चार चार महिने आजाद मान हलवलेला कार्य करताय मी रक्क पाणी करतो अकरा दिवस प्राणाचे उपोषण केले दगडा झोपलो तो कॅनलमध्ये चाळीस फूट खाद्यात सापा इसू काटाचं पाणी मिळून दिले कोनेरी पाटकुल पिनूरच्या लोकांना टिप सोडण्या तुम्ही माझी जी चर्चा करायची असेल तर पत्र लिहून घ्यायचं आणायचं पोलीस स्टेशनला सचिन पाटलावर आणि कृषी रसायन कंपनीवर आणि आणोली ज्या कंपनीवर गुन्हा दाखल केलेला आहे फसवणुकीचा शासनाची आणि शेतकरी फसवणूक केली आणि नुकसान भरपाई बाबत प्रस्ताव द्यायचा आणि त्याच्या दुकानाला कुलूप टाकायचा अनोली जा दुकान आम चालू आहे भामट्याच अरे दरोडे खोरा सुळसुळात चालू आहे काय तुम्ही त्यांना पाणी घालता काय पाठीशी घालता काय कोण तर हाय लगाम लावणारा तुम्हाला मला काय अडचण नाही माझी काही तयारी आहे तुमच्याशी येईल सामोर जा तयारी आहे माझ्या शेतकऱ्यासाठी नुसतं बाई येत नाही मला पत्र द्यायचं कुलूप ठोकले बंद केलंय ते दुकान आणवली ज कृषी रसायन कंपनी जी कंपनीवरती त्या मालकांवरती गुन्हे दाखल करायची फसून घेऊन करकमचा रिझल्ट पाहिजे मला पूर्ण फायल काढा तुमची जबाबदारी आहे करकमचं काय झालं म्हणून विचारा द्या अधिकाऱ्याला धनाजी पाटलाला आणि त्याची एंट्री करप्शन पडणं चौकशी लावणार आहे बुरोकडनं त्याच्या हिस्टरीची चौकशी लावतो सगळी येणार आता ह्या कोण कोण चुकारपणा करेल त्याला सोडणार नाही मी गौसानी साहेब करून घेते हां तुम्ही आपण बसूया आपण एक एक मुद्द्यावरती चर्चा करूया जे काय असेल ते आपण नियमानुसार करूया पण भेटू सहा सात महिने झाल्या तुमच्या ऑफिस मध्ये पत्र दिले तुम्हाला दोन वेळा तुम्हाला भेटू लागले शांत राहा तुम्ही जर मग दहा तारखेला आंदोलन आहे माझं पुण्यात तुम्ही बारा तेरा तारखेला चौदा तारखेला पत्र पाठवत आहे आणि पुण्यातला आहे तर तुमच्यापेक्षा ती मोठा आहे का तुम्ही मोठा आहे त्यांचं पत्र मला दोन दिवसात येते हा आणि तुमचं पत्र पंधरा दिवसानं वीस दिवसानं एवढा जर वेळ नसेल तुम्हाला ना तर माझ्या भाषेतच बघणार आहे मी काय असेल उद्यापासून तुम्हाला जर काळजी वाटत असेल खरी शेतकऱ्याची नुकसान भरपाय फसवणुकीचे गुन्हे दाखल करायचे त्या साच्या पाटल्यावर कृषी रसायन कंपनी आणवली त्या अनोलीच्या मालकावर यश किरणच्या ती पत्र घेऊन याचा गुन्हा दाखल केलाय म्हणून बैठक बैठक चालणार ना अजिबात पुण्यात आंदोलन आहे तिथं पुण्यात यायचं काय असेल ते उत्तर पाहिजे मला मी असल्या बैठकीत मोठेपणा देऊन हुरहुळून जाणारा कार्यकर्ता नाही मी आणि वाट बघणार आहे पुण्यात सुद्धा काय काय होते न कुलूप लावून कोडून टाकणार आहे राज्याचा सचिव आणि हे आदेश आहेत ना कृषी मंत्री आदेश मी तुमचं कुलूप उघडत नाही ना तुमच्या माहिती सांगतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली लोकशाही ताकद आहे आम्हाला अधिकार आहे लोकशाहीचा सहा सात महिने झालं ती माणसं पाडते ती तानाजी देशमुख धनाजी रक्कचं पाणी करते ती संतोष शिंदे मेंदे तुम्हाला काय वाटत नाही उडवाडीच उत्तर देऊन येसी मध्ये बसून देता काय पत्र चुकीचे ग्राहक मंचात अरे तुम्ही काय करता प्रयोगशाळांना रिपोर्ट दिलाय त्या अनुषंगाने कारवाई करायची फसवणुकीचा गुन्हा दाखल करायचा चुकीचे औषध काय संबंध आहे त्याचा बनावट औषध वाट लावायची वाट लावली शेतकऱ्याची ना आता काय दादा तुम्ही हे करताय वर्ण पुन्हा हा करून घ्या मी पाच सहा वाजेपर्यंत वाट बघतो तुमची माझ्या मागणीप्रमाणे फसवणुकीचे गुन्हे दाखल करा त्या जा? अनुलीज कार्यला सांगा तालुका कृषी अधिकाऱ्याला खुलूपु लावणे म्हणा बघतो मग काय करायची पुढचं नंतर विषय आहे करू का पण वाट बघतो मी तुमची पाच सहा वाजेपर्यंत हा हॅलो मी काय म्हणतो आपण भेटू नाही नाही ना, बैठक बेटिक भेटायचा विषय नाही तुम्हाला सगळं ना माहिती एखादा तुमच्याकडं अनोलीच्या दुकानदारानं कबूल केला गुन्हा गुन्हे दाखल करायचे त्यांच्यावर तुम्हाला दाखवतो कायद्याचे जे आर माझे तुम्हाला आता काय काय करता बघणारच आहे तुम्हाला ह्या दहा वीस वर्षात माझ्या शेतकरी वाट लावलेला या शेतकऱ्याला तुम्ही नुकसान भरपाई दिलेलं नाही ग्राहक मंचा मार्ग सांगता काय तुम्हाला कशाला खुर्च्यात रे पगारी हा रुबाब मध्ये मरतोय शेतकरी रातभर काम करतोय बिचारा दिवसभर लाईट नसली रात्री अकरा बाळातून उठून जातो अकरा वाजता दारा दाराला सहा पी चू चावल घाणा त्याचा विचार न करता तुम्ही कृषी अध्यक्ष काय बॉस आहेत तुमची जबाबदारी यात लक्ष घालून पुण्याला जाव मला वेळ उद्या नव्हती तुम्ही पुण्याला जायचे करून घ्या ती काय करायचं आहे बैठक बैठक नाही भेट ना भेट नाही चालणार मला पसुनिकेचे गुन्हे दाखल करून मला यापार पाठवा व्हॉट्सअपला आंदोलन तुर्त स्थगित ठेवलं म्हणून पत्र देतो सहा वाजता फसवणुकीचे गुन्हे दाखल करा त्यांच्यावर त्या दुकानाला खुल ठोका बघू पुढचं काय करायचं ते मला मस्ती आलेली नाही बोलतोय म्हणजे माझा आहे म्हणणं नका माझ्या शेतकऱ्यासाठी लढतोय तुम्ही सुद्धा शेतकरी मुलं आहेत दुपारी एक वाजेवर पोटात आग त्यांना घाम घालणाऱ्या शेतकऱ्याची वाघे टमाट्याची भाजी खाते आपण तवा जमते मेळ लागते त्यांना मारता तुम्ही अन्याय चालणार ना, ना अन्याय तुमच्या माहिती सांगते मी करून घ्या तुम्हाला निवेदन पोच केलेलं आहे माझं पंधरा दिवसा हा पंधरा दिवस आंदोलन संपल्यावर तारीख संपल्यावर देता का काय पत्र मला उत्तर दोन दिवसात पत्र आले पुण्याच्या बॉसचं तुमच्या इतकी सतर्क का जबाबदारीने काम करते एवढे पाच पाच जिल्ह्याचे अधिकारी असून तुम्हाला एका जिल्ह्याचं तुम्हाला पत्र लिहायला वेळ नाही काय चार चार क्लार्क हाताखाली सचिव हाताखाली पी ए हाताखाली हा मध्ये बंगल्यातनं बाहेर आले तर मंडळीला आमच्या बहिणीला मॅडमची भाजीपाली पिशवी हाता अवघड म्हणून बाय आहे शिपाई बाय आहे मॅडमचा हाता उघडून म्हणून दारात आली तर शाळेवर सोडायला शासकीय गाडी आमची एवढ्या सुविधा आहेत तुम्हाला आणि शेतकरी कुडावरून मारावं लागलाय त्याचा मरगाड बदल होणार होण्यात आला आणि एक कुठेच्या गाडी आहेत तुमच्या अधिकाऱ्याकडे करून घ्या काय करायचं मला मस्ती आलेली नाही पण तुम्हाला सोडणार नाही तुमच्या माहिती मला रिझल्ट पाहिजे रिझल्ट पाहिजे वाट बघतो मी तुमची माणुसकीनं करून घ्यायची पाच सहा वाजेपर्यंत वाट बघतो मी करू का पण नाही माझं काय म्हणत आहे का घे नाही ना, तुम्हाला मी चार वेळा सांगितलेलं आहे गौसाने साहेब तुम्ही जिल्ह्याचे बॉस आहेत तुम्हाला अधिकार आहे त्याप्रमाणे पावलं टाका करतोय पार पाडा माझा काही विषय नाही शेतकऱ्यावर अन्याय ना होऊ देणार नाही त्याची नुकसान भरपाई केल्याशिवाय उठणार नाही पुण्यातनं आणि ह्या सच्या पाटलावर आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल केल्याशिवाय उठणार नाही भले अधिकारी माझे काही दुश्मन आहेत तुम्ही बाजू घेता भामते तुम्हाला पण ठरलेले आहेत ना महिन्याची पाकिट प्रत्येक प्रत्येक दुकानातनं ते बघतो सगळंच काढतोय आता आणि एवढ्यात निर्णय नाही घेतला तर माहिती जाता खरं तुमच्या शंभर लपडी बाहेर काढणार आहे तुमच्या माहिती तुम्ही आल्यापासून सुद्धा काय काय झालेलं माझ्याकडे रेकॉर्ड आहे सगळं तुम्हाला सांगतो माहिती